आपल्याला लक्षात असेल, समाधान दादांच्या प्रचाराकरता मी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होतं, मला एकशे सहावा आमदार द्या, सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो. केला ना? तुम्ही मला आमदार दिला आणि मी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून आपलं सरकार, महायुतीचं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आणलं. मी तुम्हाला दुसरा शब्द दिला होता, समाधान दादांना निवडून द्या. तुम्हाला आश्वासनं अनेक मिळाले असतील, पण मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत चोवीस गावांना पाणी आणून दाखवीन हे आश्वासन तुम्हाला दिलं होतं. एक लक्षात ठेवा, devabhao जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. त्यामुळे तुम्ही एक मत जे या ठिकाणी दिलं, समाधानला मत दिलं, समाधानने तुमचं समाधान करून दाखवलं आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. लेक लाडकी सारखी योजना, महिलांना आपल्या घरी मुलगी जन्माला आली, जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या मुलीचं स्वागत झालं पाहिजे म्हणून आपण लेक लाडकी सारखी योजना आणली. आपल्या महिलांना एस टी मध्ये मोफत प्रवास, अर्ध्या तिकिटात प्रवासाची योजना आम्ही आणली. जेव्हा अर्ध्या तिकिटाची योजना आणली त्यावेळी आमचे एस टीचे लोक म्हणायचे एस टी डबघाईला जाईल. आता ते म्हणतात इतक्या महिला प्रवास करून राहिल्या की तोट्यात असलेली आमची एस टी आता फायद्यात आलेली आहे. अशा प्रकारची योजना आपण या ठिकाणी आणली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला आणि आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला आमच्या लाडक्या बहिणींना ओवाळणीच्या रूपानं देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आमचे विरोधक म्हणत होते होणार नाही, आता बहिणींच्या खात्यामध्ये पैसेही जायला सुरुवात झाली आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तर ॲडव्हान्समध्ये देण्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये आता हे पैसे चाललेले आहेत. आणि म्हणून मी बंधू भगिनींना एवढंच सांगतो, हे तुमचं सरकार आहे, तुमच्या आशीर्वादानं ही सगळी कामं आम्ही करू शकलो. जी बत्तीस कामांची यादी समाधान दादांनी वाचली, माझ्या इकडे ती यादी आहे, पण एवढी मोठी यादी वाचून मी तुमचा वेळ घेणार नाही, पण तुमचे आशीर्वाद होते म्हणून समाधान दादांना आम्ही ताकद दिली, तुमचे आशीर्वाद होते म्हणून योजना पूर्ण झाल्या, तुमचे आशीर्वाद होते म्हणून परिवर्तन होताना दिसताय आणि पुढे तुमचा आशीर्वाद राहिला तर या मतदारसंघाला नंबर वन केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे आज या निमित्ताने एवढंच सांगतो की आपण सगळ्या पालख्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आमची जी ग्रामदेवता आहे त्याच्या साक्षीनं एवढंच सांगतो, तुम्ही दादांना ताकद द्या, आमची ताकद त्यांच्या पाठीशी आहे आणि या ताकदीच्या भरोशावर एक मोठं परिवर्तन आपण करून दाखवू, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. या.